नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर सर्वत्र मुलांच्या शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, यासोबतच आंबेही सर्वत्र उपलब्ध झालेले आहेत. तर आज आपण अशा पद्धतीचा मुलांना आवडेल असा एक पदार्थ बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, खूप कमी साहित्यात बनवून हा तयार होतो. त्यासोबत मुलांना खूप आवडणार आहे. एकीकडे बनवेपर्यंत तर एकीकडे संपणार अशा पद्धतीचा आजचा आपला पदार्थ आहे. घरात अवेलेबल असलेल्या साहित्यापासूनच तयार होतो, यासोबतच आंबेही त्याला लागतात. तर चला आपण लगेच आपल्या सोप्या अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण बनवतोय मँगो आप्पे. त्यासाठी इथं मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. रवा हा जाडच घ्या. यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवालं दूध जे आहे ते थोडं थोडं ॲड करत जायचं आहे आणि हा रवा आपल्याला फक्त ओलवून घ्यायचा आहे. जास्त यामध्ये दूध घालायचं नाही आहे, कारण आपल्याला नंतर यामध्ये आंब्याचा रसही घालायचा आहे. तर फक्त रवा असा आपला ओला झाला पाहिजे आणि दूध जे आहे ते आपलं रूम टेम्परेचरवालं पाहिजे. खूप थंडही नाही पाहिजे आणि खूप गरमही नाही पाहिजे. तर पाहू शकता रवा फक्त भिजेल एवढंच घातलंय मी, एक्स्ट्रा दूध आपल्याला घालायचं नाहीये. आणि हा भिजलेला रवा जो आहे तो दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला छान फुलण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत इथं मी एका आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. हा आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे, कारण आंब्यामधला जो रॉपणा असतो तो आपल्याला घालवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती आंब्याचा रस जो आहे तो आपल्याला हलक्या हलकासा गरम करून घ्यायचा आहे. यासोबतच यामध्ये आपल्याला साखरही घालायची आहे. तर तुमचा आंबा किती गोड आहे, किती आंबट आहे यावरती साखरेचं प्रमाण ठरवा, पण तुमच्या मुलांना किती आवडतंय यावरही साखरेचं प्रमाण ठरतं. तर आंबा एक वाटी गर असेल तर अर्धी वाटी तुम्ही साखर यामध्ये घालू शकता, कारण एक वाटी आपण रवाही घेतलेला आहे. तर इथं मी साखर घातलेली आहे. साखर घालूनही आणखीन याला आपल्याला एक दोन मिनिट असंच मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपला रस जो आहे तो घट्टही होतो आणि छान टेस्टीही बनतो, म्हणजे याच्यातला जो रॉपणा असतो तो जातो. तर पाहू शकता असे आंब्याचे थोडेसे यामध्ये तुकडे आहेत, तेही जसा रस आपला गरम होईल तसे ते मेल्ट होऊन जातात, त्याला एक्स्ट्रा मेल्ट करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपला आंब्याचा रस झालेला आहे, म्हणजे परफेक्ट आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हा रस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड करून घ्या, थोडाही गरम ठेवू नका. तर मी हा रस जो आहे तो आता थंड करायला ठेवते. सोबतच आपला रवा जो आहे तोही आपण भिजायला ठेवलेला आहे. तर आता आपल्याला त्याला पाहायचंय. तर पाहू शकता आपला जो रवा आहे तो छान भिजलेला आहे. या याला आता आपल्याला जो आपला आंब्याचा रस आपण थंड करायला ठेवलेला होता तो थंड झालेला रस यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचा आहे.
तर त्यासाठी रस जो आहे तो अशा प्रकारे पूर्णपणे थंड करून घ्या आणि थंड झाल्याच्या नंतरच घाला, कारण थंड झाल्यानंतरही हा रस जो आहे तो आणखीन हलकासा ड्राय होतो किंवा त्याच्यातलं पाणी कमी होतं आणि हा थंड करूनच घ्यायचा आहे आहे आपल्याला थंड करूनच घालायचा आहे, गरम घालायचा नाही. तर आंब्याचा रस मी इथं आपल्या भिजवलेल्या रव्यामध्ये घातलेला आहे, तर तो व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. यामध्ये आपला थोडा वेळ लागतो, पण रस आणि रवा जो आहे आपला तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे. कुठे कुठे रव्याच्या गाठी ज्या आहेत त्या राहिल्या नाही पाहिजेत, यासाठी इथं थोडा वेळ लागतो, पण हे व्यवस्थित एक वेळेला मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकता हळूहळू रवा आणि रस जो आहे तो एकजीव होतोय. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपले आप्पे बनतात त्यामध्ये आपली खूप छान टेस्ट लागते. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल तर थोडासा एक दोन थेंब घाला, नसेल काही नाही घातलं तरीही हरकत नाही. हे आंबे हे आप्पे जे आहेत आंब्याचे आप्पे ते असेच खूप छान लागतात. तर म्हणून मी प्लेनच ठेवलेत, घरी आपल्याकडे अवेलेबल असलेल्या साहित्यातच मी बनवलेत, जास्त यामध्ये साहित्य घातलेले नाही, कोणाकडे असतं कोणाकडे नसतं. तर पाहू शकता एवढ्या प्रमाणामध्ये आपलं हे बॅटर जे आहे ते खूप छान मस्त झालेलं आहे. तर थोडंसं दूध आपल्याला घालायचं आहे, कारण हे चमच्यामधून पडलं पाहिजे खाली जेव्हा आपण आंबे आप्पे बनवू तेव्हा. तर त्यासाठी अगोदर जास्त दूध घालू नका, रसाचा अंदाज घ्या अगोदर, रस रसाने आपलं बॅटर किती पातळ होते ते, आणि नंतर दूध घाला. तर आता यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठाने जे आंब्याच्या रसाची टेस्ट आहे ती खूप छान उठून येते, त्यामुळे जरासं मीठ जरूर घाला. आणि इथं मी एक अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे, हा छोटासा टीस्पून आहे आपला, आणि एक पूर्ण भरून मी इथं बेकिंग पावडर घातलेले आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही इनो घाला आणि थोडंसं दूध यावरती एक दोन थेंब घातलेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपलं सोडा आणि बेकिंग पावडर आहे ती छान मिक्स झाली पाहिजे, यासाठी इथं एक वेळेला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमचं बॅटर जर जास्त असेल तर तुम्ही अर्ध बॅटर दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये अशा पद्धतीने इनो किंवा सोडा बेकिंग पावडर असेल ते घाला. पण माझं थोडंच आहे आणि माझ्या आप्पे पात्रामध्ये आप्पेही बरेच बसतात, त्यामुळे मी इथं सर्व बॅटरमध्ये घातलेलं आहे. तुम्ही एक एक बॅचचं बॅटर बाजूला काढून त्यामध्ये घालू शकता. तर आता आपलं आप्पे पात्र जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप असं अशा प्रकारे थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि जे आपलं बॅटर बनवून ठेवलेलं होतं ते यामध्ये व्यवस्थित आपल्याला सर्व घालून घ्यायचं आहे. तर आप्पे पात्र तुमचं किती आप्याचं आहे यानुसार तुम्ही बॅटर जे आहे ते वेगळं वेगळं करून घ्या आणि बेकिंग पावडर, सोडा किंवा इनो घाला आणि ते अशा पद्धतीने जे आपले आप्पे आहेत ते व्यवस्थित आप्पे आप्पे पात्रामध्ये घालून घ्या. तर यासाठी रवा जो आहे तो जाडच वापरायचा आहे, कारण आपण मँगो आप्पे करतोय तर आप्पे छान व्यवस्थित फुलावेत, आतमधून स्पंजी व्हावेत, यासाठी जाड रव्याचा वापर करा. बारीक रवा असेल तर आपले आप्पे व्यवस्थित फुलणार नाहीत, ते चिकट होतील, याच्यासाठी काळजी घ्या की जाड रव्याचाच वापर करा तुम्ही इथं. त्यासाठी मी इथं जाडच रवा घेतलेला आहे. तर सर्व बॅटर जे आहे ते आपल्याला तर सर्व असं आप्याचे जे आपले खाचे आहेत त्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे जे आहेत ते मस्त होतात. तर एक दोन ते तीन मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपल्याला हे झाकण ठेवून आप्पे जे आहेत ते छान असे फुलवून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. जशा प्रकारे आपण केक बेक करतो त्या प्रकारेच आपण हे करणार आहोत, पण केकपेक्षा थोडं काहीतरी वेगळं म्हणून इथं आपण आता आप्पे बनवतो आहे. तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल तरीही घातली तरी चालतं. तर पाहू शकता एक तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तर आपले आप्पे जे आहेत ते मस्त असे फुललेले आहेत, खूप छान बनलेले आहेत. तर एक वेळेला अशा प्रकारे टर्न करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवश्यकता पडली तर थोडंसं तूप आणखीन वरतून यामध्ये घाला, पण मला तुपाची गरज आता नाही आहे, तूप माझ्या बॅ आप्पे पात्रामध्ये ऑलरेडी आहे शिल्लक, त्यामुळे मी इथं आता घालत नाही. तर अशा प्रकारे सर्व जे आप्पे आहेत आपल्याला ते आलटून पालटून जे आहेत ते आणखीन दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर जेव्हा आपण आप्पे एक वेळेला पलटून घेतो त्या वेळेला दुसऱ्या वेळेला आपल्याला यावरती झाकण ठेवायचं नाहीये, तर असेच आपल्याला हे आप्पे जे आहेत ते दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एक बाजूने आपण पलटले होते तर दुसऱ्या बाजूनेही आपले आप्पे जे आहेत ते मस्त खूप मस्त असा कलर आलेला आहे यावरती आणि आपले आप्पे जे आहेत ते मस्त असे भाजतायत. तर अशा प्रकारेच पलटून पलटून मस्त कुरकुरीत आणि आतून स्पंजी असे आप्पे आपले बनून तयार होतात. तर जसे तुमचे भाजतील तसे तसे तुम्ही पलटत जा आणि काढून घेत जा. मधले आप्पे जे आहेत त्याला जास्त फ्लेम लागते, त्यामुळे ते जे आहेत लवकर भाजतात. तर माझे मधले जे तीन होते ते भाजले होते ते मी बाजूला काढून ठेवलेत. आता बाकीचे जे साईडचे आहेत ते पाहू शकता तुम्ही, मस्त असे दोन्ही साईडनी खूप छान कलर आलेला आहे त्यावरती, सोबतच आपलं तूपही दिसतंय कुठे कुठे. तर तुमचं जर तूप कमी पडलं असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आणि आता आपले हे आंब्याचे आप्पे जे आहेत ते मस्त असे तयार आहेत, मस्त फुललेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊयात. तर काढून घेईपर्यंत गरमागरम तर हे लगेच संपतात, खूप छान लागतात, असेच खायचे, कुठल्याही गोष्टीची यासोबत गरज लागत नाहीये, खूप छान होतात. आपण आंबा घातलाय, साखर घातले, त्यामुळे हे ब मस्त असे गोड झालेले आहेत. तर लगेच आपण गरमागरम आप्पे जे आहेत ते सर्व करून घेऊयात. तर पाहू शकता दोन्ही बाजूनी खूप असा मस्त कलर आलेला आहे आपल्या या मँगो आप्पेवरती. तर अशा पद्धतीने आपण मुलांना घरच्या घरी हेल्दी आणि वेगळं काहीतरी देण्यासाठी अशा पद्धतीने हा आपला आंब्याच्या आप्प्याचा पदार्थ जो आहे तो बनवू शकतो. तर आपली आजची रेसिपी बनवून तयार आहे. तर उन्हाळा सुट्टी चालू आहे, मुलांना, मुलं घरीच आहेत किंवा मामाकडे गेलेले आहेत किंवा मामाची आत्याची मुलं आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यावेळेला आपण अशा प्रकारे मुलांना काहीतरी वेगळं आणि घरी बनवलेलं आपण देऊ शकतो. तर खूप छान पदार्थ आहे, मुलांना खूप आवडेल तुमच्या. तर एक वेळेला नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी मी ही रेसिपी आपल्या घरच्या साहित्यामध्ये जेवढा बनेल तेवढीच बनवलेली आहे, एवढ्यामध्येच मी बनवलेली आहे, कारण एवढं साहित्य आपल्याकडे नॉर्मली अवेलेबल असतंच. तर चला आजची रेसिपी आपली बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्यासाठी धन्यवाद.